श्री सिद्धनाथ टेक्स्टाइल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी साड्यांच्या व्हरायटी तेही होलसेल रेट मध्ये त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा आमचा पत्ता देशिंग रोड यशवंत नगर कवटे महंकाळ जिल्हा सांगली संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्याण्णव मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार कवटे मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक आमदार पडळकर यांच्या समर्थनार्थ कवटे महांकाळ तालुक्यातील भाजप पदाधिकारी रस्त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील व जत विधानसभा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात जोरदार राजकीय संघर्षाची ठिणगी पडलेली आहे यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज सांगलीत भव्य मोर्चा काढून गोपीचंद पडळकर यांचा निषेध केला तर दुसऱ्या बाजूला

जोरदार घोषणाबाजी केली यावेळी उक्रम कोळेकर विजय शेजाळ राकेश कोळेकर विकास भोसले ओंकार पाटील रवींद्र गाडवे शशिकांत पवार युवराज कोठावळे सज्जात मुल्ला शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे सागर शेजाळ माजी सभापती अर्जित कारंडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा मुख्य संपादक कुणाल कोठावळे के के मराठी न्यूज नेटवर्क आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कवटे वापन्न तज्ज्ञ आहेत डॉक्टर आलमगीर अमुजावर एम एस आयुर्वेद शल्य आयुर्वेद शल्य चिकित्सेत विशेष कौशल्य मुळव्या भगंदर गुद्धद्वार विकार पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री उपलब्ध सेवा अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार दुर्बिणीद्वारे तपासणी अचूक निदान योग्य उपचार शस्त्रक्रिया विभाग आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार उप्चा। माणूस कान नाक घसाविका पोर्तुगी जळजळ अपचन यावर खास उपचार व सल्ला आमचा पत्ता दत्त मंदिर जुना आगळगाव रोड कोळेकर पेट्रोल पंप शेजारी कवठे मानकार संपर्क अठ्ठ्याण्णव सात शहरात जाण्याची गरज नाही आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी आरोग्य सांभाळा उपचार घ्या तेही अनुभवी डॉक्टरांकडून